हा, काय केलं तिने?
बघा की काय करते ते.
काय खाते या?
बघा की मग कसं काढतीय.
अय, काय केलं डुग्या माऊ, तू काय करते?
हो काय भिंतीत असं काढून खातीय.
हो, अ, हो का, पुरीन काय केलंय? भीतीचं समजा पापड काढते या. हो का, पापड काढल्या तर आणि खाती या. काय करावं हिला? तका तका बघितलं का?
बघा.
आता काय करावं?
मप्पा, माझा अभ्यास राहिला, घ्या की उद्या.
ही हिच्यावर लक्ष ठेव. काय ही काय करते? पापड खाते
अहो, कलर आहे ते, कशाला खाऊन देता तिला?
ती. काय पापड आहे खाल्लाय? आकर का तिचा आकर
सांभाळा की जरा नीटनाटकं
आ
आकर.
काय कळतंय तरी.
तुला लक्ष ठेवा येत नाही, पापडा खायला लागली किती.
लक्ष ठेवत मी नाही ठेवलं.
प्रियंका, अय पोरे, ही बघ, हिने काय केलं?
मला नका मारा जवळ.
पापडा खाल्ला पोरी, समजा बिताड खाऊन टाकलं.
काढा की तोंड.
बिताड खाते का काय आता? ठेव की बिताड तरी तिथं खायला आहे की घरात? समजा बिताड खाऊन टाकलं मित्रांनो, काही नाही. बघितलं का? आता काय करावं बाबा?
अहो, कलर आहे ते, कशाला तर असं काय करते?
हो का, समजा पापड पापड खाते रोज थोडं थोडं. अक्क बिताड खा, घर खा.